माझ्या शेजारी राहणाऱ्या बायकांसोबत मी गावाच्या यात्रेमध्ये चालले होते. गावाची यात्रा चांगली दोन ते तीन दिवस असायची. आज पहिला दिवस होता म्हणून शेजारच्या बायकांसोबत यात्रेमध्ये खरेदी करायला गेले होते. मिठाईच्या दुकानापाशी आल्यावर तिथे एक तरुण माझ्याकडे सारखाच पाहत होता. मी पण त्याला पाहू लागले. तो हळूच हसायचा. मग मी पण त्याला पाहून इशारे करू लागले. आमच्या दोघांची चांगलीच ओळख झाली. आमचं चांगलंच बोलणं झालं. त्यावेळेस मी त्याला बोलू लागले. तो म्हटला की संध्याकाळी आपण भेटूया. संध्याकाळ झाल्यानंतर अंधार पडला. गावाची यात्रा फुल होती, त्यामुळे खूप गर्दी होती. त्याने बोलवल्याप्रमाणे मी त्याला भेटायला गेले. पुढे दुकान आणि पाठीमागं त्याने टेंट बांधला होता, म्हणजे अगदी कोप केली होती कागदाची. तो मला तिथे घेऊन गेला. आतमध्ये लागणारे मोजकं सामान आणि गादी होती. बाई गं, त्या तरुणाने तिथे मला बोलवलं, पण रात्रभर माझ्यासोबत काय नक्की केलं आणि कसा रात्रभर आनंद घेतला तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सीमा आहे. मी दिसायला देखणी तर होतेच, त्याचसोबतच अगदी एकटीच राहायचे. माझी आई होती, माझ्या दोन बहिणी होत्या, त्यांचं लग्न झालं होतं, त्या शहराकडे असायच्या. आमचं गाव खूपच खेडेगाव आहे. मात्र आमच्या गावामध्ये खूप मोठी जत्रा असते आणि त्याच्यासाठी गावामध्ये खूप लोक बाहेरचे पाहुणी रावळी येत असतात. आमचे कोणी एवढे नातेवाईक नाही आणि आम्ही गरीब असल्यामुळे घरी कोणी येत नाही. माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं, अगदी मी तीस वर्षांची तरुण आणि दिसायला देखणी असलेली एक बाई आहे. मी रोज शेतामधलं खुरपणीचं काम करते. रंग आता थोडासा सावळा झाला आहे, नाहीतर मी अगदी गोरीपान आहे. मी त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, आमच्या गावात का नेहमी माणसं आली की आमच्या घरी कोणी अनोळखी लोकं नेहमी येत असायची. आमचं घर थोडंसं गावामध्ये आतल्या साईडला आहे. आजूबाजूला सगळे शेजापाजारी आणि खूप लोकं राहतात. त्यामुळे माझी सगळ्यांसोबतच खूपच चांगली ओळख होती. पण मी काही वर्षांपूर्वी माझे मालक वारल्यानंतर मी माझ्या माहेरीच येऊन राहिले. माझी आई म्हातारी होती, मात्र तिला खूप कळायचं.
रात्रीचं मला ती कुठे जाऊन द्यायची नाही, जर कोणी शेजारचं किंवा जवळचं असल्याशिवाय. त्या दिवशी मी घरामध्ये होते. त्या दिवशी खूपच चांगली साडी घातली होती. मी बाहेर जाताना नेहमी अगदी नटून थटून जायचे. मी पण त्या दिवशी अगदी सुंदर दिसण्यासाठी खूप काय काय लावलं होतं. शेजारची असलेली मानसी मला घेण्यासाठी आली. मानसी आणि माझी चांगलीच मैत्री होती. मी तिला वहिनी म्हणायचे. आम्ही कामाला जाताना पण दोघी आम्ही सोबतच असायचो. त्यावेळेस वहिनी आली आणि मला म्हटली की अहो ताई, तुमचं अजून उरकलं नाही, सगळ्या बाया जाणार आहेत. आता संध्याकाळचे आठ वाजले होते आणि पहिला दिवस यात्रेचा असल्यामुळे खूपच गावामध्ये गर्दी आणि पाहण्यासारखं खूपच असायचं, म्हणून आम्ही निघालो. मी आईला सांगितलं की मला यायला उशीर होईल. ती म्हटली की बरं जा, पण आप तुझ्याजवळची पर्स ती नीट ठेव, कारण की मी थोडेसे खर्चायला आणि खरेदीला पैसे घेतले होते. त्यामुळेच ती माझी काळजी करत होती. घरातून येताना मी जेवण केलं नव्हतं, कारण की तिकडेच काहीतरी खाईन असं मी तिला सांगितलं होतं. मी यात्रेमध्ये आले. खूपच अनोळखी लोकं होते आणि सगळं गाव अगदी यात्रेमध्ये होतं. खूपच करमणूक होत होती. आम्हाला खूपच भूक लागली होती. फिरून आणि पाळण्यात झोपाळ्यात बसून आमचा इथे तास दोन तास झाले होते. संध्याकाळचे दहा होऊन गेले होते. मग काय, काहीतरी खावं म्हणून आम्ही मिठाईच्या दुकानाजवळ आलो. तिथे खूपच वेगवेगळं खाण्याचे पदार्थ होते, म्हणून मी आणि त्या वहिनी आणि इतर दोन चार जणी आम्ही मैत्रिणी होतो, तिथे थांबलो. बाकीच्या बायां म्हटल्या की नको, आम्ही घरून जेवण आलो, काय आम्हाला खाऊ वाटत नाही. माझ्याकडे एक पिशवी होती आणि पर्स होती. खरेदीला मी खूप काही काही माझ्यासाठी घेतलं होतं. त्या मिठाईच्या दुकानाजवळ आलो. मी आणि वहिनी खात असताना माझी नजर त्या दुकानदाराकडे गेली. अगदी तो तरुणच होता, तीस बत्तीसीमधली, दिसायला अगदी गोरापान होता. त्याचे केस काळेभोर आणि खूपच लांब होते. त्याच्यामुळे माझी सरळ आणि सहज नजर त्याच्याकडे गेली. मी त्याच्याकडे अगदी टक लावून पाहत होते. हळूच त्याला पण समजलं की मी पाहते. तो माझ्याकडे पाहिला आणि म्हटला, काय पाहिजे? मी म्हटलो, काही नको. त्यावेळेस तो माझ्याकडेच टक लावून पाहू लागला. मग मला पण तेच पाहिजे होतं. मी पण लगेच त्याच्याकडे पाहून हसू लागले. इथं आजबाज एवढा आवाज आणि एवढा कालवा होता की कोणाचं काहीच समजत नव्हतं. त्यावेळेस तो मला नुसता हसत होता. मी पण लगेच त्याला इशारा केला आणि मला भेटायचं आहे जणू असंच मी म्हटलं.
आम्ही थोडा वेळ थांबलो तिथे. मैत्रीण म्हटली, आता चल, खूप उशीर होईल. मी म्हटलं, बरं तू पुढे हो, मी पैसे देते. मी म्हटलं, तुझं पण मी पैसे देते, थांब. मी त्याच्याजवळ गेले आणि पैसे देण्याच्या बहाण्याने त्याला बोलू लागले. तो म्हटला की खूपच सुंदर तुम्ही दिसताय. मी म्हटलं की होय का? तो म्हटला की मग काय म्हणताय? मी म्हटलं काही नाही, आता मला खूपच गडबड आहे, जाते मी. त्यावेळेस तो म्हटला की नंबर मिळेल का? मी म्हटलं नंबर? सरळ त्याने डायरेक्टच नंबर मागितलेला, कारण की तो घाबरलासुद्धा नाही. त्यावेळेस मी म्हटलं की अहो कोणीतरी बघेल. तो म्हटला नाही कोण बघणार. मग काय, मी माझा नंबर त्याला दिला आणि त्याने लगेच नंबर घेतला. मग नंतर तिथून मी घरी आले. आम्हाला यायला खूपच उशीर झाला होता, पण अजूनपर्यंत रस्त्यावर खूपच लोकं आणि माणसं होती. संध्याकाळी मी झोपायला गेल्यानंतर मी पाहिलं की माझ्या मोबाईलवर तर एकसुद्धा फोन आला नव्हता. मी तर त्याचाच विचार करत होते, पण बाई गं, त्याने मला फोन का केला नाही? कदाचित गावामध्ये रेंज नव्हती, त्याच्यामुळे माझा फोन लागत नसेल असं मी ठरवलं. दुसऱ्या दिवशी दुपारी अगदी निवांत होते, घरी आराम करत होते. त्याच वेळेस माझा मोबाईल वाजू लागला आणि कोणाचा तरी फोन येत होता, म्हणून मी मोबाईलवरती तो फोन घेतला तर तोच होता बाई गं, ज्याची मी वाट पाहत होते. मला आता जाऊन त्याला भेटू वाटत होतं, पण मी अजून त्याच्याकडे गेले नव्हते. त्याचा मोबाईल घेतला. त्यावेळेस तो म्हटला की काय करताय? मी म्हटलं आहे घरी. तुम्ही राव खूपच देखणे आणि सुंदर दिसता, अशी आमचं बोलणं चालू झालं. मी पण त्याला म्हटलं की हो. तो म्हटला येऊ का मग तुमच्या घरी, काही जेवण वगैरे आहे का नाही? मी म्हटलं की यायला काही नाही, पण शेजाऱ्यांनी आणि त्या वहिनींनी तुम्हाला जर बघितलं तर त्या म्हणत्याला रात्री तर ह्याला आम्ही मिठाईच्या दुकानामध्ये पाहिलं होतं आणि आज कसं काय ओळख झाली. त्यावेळेस तो मला म्हटला की नातेवाईक आहे म्हणून सांगा. मी म्हटलं की हो सांगितलं असतं, पण तुम्ही तुम्हाला तर आधीच त्यांनी ओळखलं आहे. घरी आल्यानंतर अगदी वेगळी चर्चा रंगायची आणि आपलं वेगळंच समजायचं. तो म्हटला मग कधी भेटायचं? तो म्हटला की आता चांगले दोन ते तीन दिवस मी इथे आहे, पण त्याच्या आधी मला तुम्हाला भेटायचं आहे. मी म्हटलं की हो, मला पण तुम्हाला भेटायचं आहे. तो मला बोलू लागला आणि फोनवरती चालू झाला. मी म्हटलं बाई गं, असं नका बोलू, मला खूप लाज वाटते. तो म्हटला ये ना मग. मी म्हटलं की आता नाही, रात्री येईन, कारण की दिवसा सगळे गावातले ओळखीचे लोक. तो म्हटला मी वाट पाहीन, तू कधी येते ते, संध्याकाळी सात आठ वाजता ये. मी म्हटलं तुम्ही एकटेच आहे का? तो म्हटला सात आठ वाजता नको, तू रात्री दहा वाजता ये, कारण की तेव्हा गर्दी पण कमी होते आणि तेव्हा मी दुकान पण बंद करतो. मी म्हटलं बरं ठीक आहे. आता मला फक्त बहाणा काढायचा होता की घरातून मी कशी जाऊ.
मात्र आई माझी संध्याकाळी नऊ वाजता झोपायची आणि सकाळी उठायची, पण तिची झोप खूपच जागसूद असायची. जरा जरी अगदी टाचणी जरी पडली तरी तिला आवाज येईल अशीच ती झोप असायची. मात्र मी कशी जाऊ तेच मला समजत नव्हतं. मग काय, आमच्या गावामध्ये नेहमी रात्रीचा अगदी ऑर्केस्ट्रा आणि तमाशाचा कार्यक्रम जत्रेवेळेस असायचा. मग तेच मला कारण सापडलं. मी तिला म्हटलं की मी पण आज जत्रेमध्ये तमाशा आणि इतर कार्यक्रम आहे ते पाहायला जाणार. त्यावेळेस ती म्हटली की तू काय अगदी माणूस आहे का, गडी आहे का तू बघायला जायला, असलं अजिबात जमणार नाही. मी म्हटलं की अगं असू दे, त्या शेजारच्या वहिनी आणि गल्लीतल्या सगळ्या बाया आम्ही मिळून जाणार आहोत. त्यावेळेस त्या असं म्हटल्यानंतर ती म्हटली खरं का? मी म्हटलं की हो. त्यावेळेसच मी शेजारच्या वहिनीला जाऊन विचारलं की तुम्ही येणार आहे का? ती मला म्हटली की बाई गं, आमच्या नवऱ्याला जर कळालं तर नवरा काय करेल सांगता येत नाही, तिकडेच थांब म्हणेल आणि येऊ नको अजिबात. मी म्हटलं की बरं ठीक आहे, पण माझ्या घरच्यांनी म्हणजे आमच्या म्हातारीने विचारलं तर म्हणा की मी पण जाणार आहे, बघू नंतर झालं तर, असं मी म्हणाले. आणि नंतर मी घरी आले. मी त्याला भेटायचं आज काही पण करून ठरवलं होतं आणि आज मला राहवतच नव्हतं, कारण की खूप वर्ष झाली नवरा जाऊन. माझं पण मन होतं, मी जरी विधवा असले तरी माझ्या पण काही इच्छा होत्या, मात्र त्या कोणीच माझ्या पूर्ण करू शकत नव्हतं. आज किती दिवसानंतर कोणीतरी तरुण एवढा मला आवडलेला. मग काय, संध्याकाळच असा झाला, कार्यक्रम सुरू व्हायला रात्री नऊ ते साडेनऊ झाले. घरापर्यंत आवाज येत असायचा. मग काय, मी घरी सांगितलं मी जाते, बाया निघाल्यात. त्यावेळेस आमची म्हातारी झोपू लागली होती. म्हटली बरं जा आणि लवकर ये वेळेवर. मी म्हटलं की हो, तू अगदी झोपी जा आणि माझी काळजी नको करू, सगळ्या आहेत गल्लीतल्या बायका. असं म्हटल्यानंतर ती म्हटली बरं. घरातून मी बाहेर निघाले. तसं तर माझ्यासोबत कोणच नव्हतं. आमच्या इतर शेजारीन पाजारीन होत्या, मात्र त्यांना पुढे जाऊन दिलं आणि मग काय, मी मात्र दुसऱ्याच ठिकाणी गेले. सगळे गावातले लोक बाहेर गावाचा कार्यक्रम असायचा तिकडे गेले होते आणि त्याच वेळेस त्या मिठाईवाल्या तरुणाच्याकडे मी भेटायला गेले. तो माझीच वाट पाहत बसला होता. मात्र मी म्हटलं की कुठे जायचं? त्याने इशारा केला आणि त्या मिठाई दुकानाच्या पाठीमागे त्याने अगदीच बारीक आणि दोन तीन दिवसासाठी कागदाची कोप केली होती. तिथे झोपडी टाईप त्यांनी करून ठेवलं होतं. तो मला घेऊन तिथे आला. मी म्हटलं इथे. तो म्हटला की नको काळजी करू, इथं माझ्याशिवाय कोणीच येत नाही. आतमध्ये थोडीच मोजकी त्याची जेवणाची भांडी होती आणि बाजूला झोपण्यासाठी गादी होती. मग काय, अंधार असल्यामुळे काहीसुद्धा एवढं दिसत नव्हतं किंवा कोणी काही पाहणार नव्हतं. मला येताना कोणीच पाहिलं नव्हतं. मी ज्यावेळेस तिथं थांबले त्याला मी बोलू लागले. तो म्हटला की राव, तू खूपच सुंदर आहे. मला तर वाटलंच नव्हतं की एवढ्या लवकर आपली भेट होईल आणि एवढ्या लवकर आपलं मध्ये काही होईल. मी म्हटलं हो ना, मला पण तू खूपच आवडला, खूपच देखणा दिसतो. मग काय, त्याच्यापेक्षा तर जास्त घाई मला झाली होती. मी त्याच्याजवळ गेले आणि त्याने मला जवळ घेतच वेडासारखं प्रेम करू लागला. मला पण चांगलं सुख भेटत होतं. मला पण तेच पाहिजे होतं. जवळ घेऊन तो मला अगदी वेडासारखं माझ्या ओठांवर ओठ टेकवले आणि प्रेम करू लागला. मी मात्र घायाळ झाले. ह्याला मात्र जास्तच गोष्टीचा अनुभव होता असं मला समजू लागलं. मी मात्र आहे त्या गोष्टीमध्ये माझं सुख शोधू लागले. गेली कितीतरी वर्ष माझं मन समाधानी झालं नव्हतं. मात्र ह्याच्याकडून तरी माझं मन आणि इच्छा पूर्ण होते का हेच मी पाहत होते. तो मला सुख देऊ लागला. त्याची करण्याची पद्धत मला खूपच आवडली. मी म्हटलं हो दमानी. तो म्हटला की हो, पण रात्रभर थांबावं लागेल. मी म्हटलं की तुम्ही जास्तीत जास्त लवकर उरकण्याचा प्रयत्न केला करा. मी काय, तुम्ही मला शांत केलं तर मी रात्र काय कायमची तुमची होईल. असं ऐकल्यानंतर तो खूप आनंदी झाला. आणि आता मात्र मी पाहून चकित झाले. बाई ग दमानी म्हणताच तो म्हटला की हो ग माझी राणी, तू नको काळजी करू. तो मला सुख देऊ लागला. मला पण चांगलाच आनंद मिळत लागला होता. वेड्यासारखं तो मला नको ते करू लागला आणि सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागला. माझ्या ओठातून होणारा तो आवाज त्याला खूपच आवडला. म्हटला की वा, हेच पाहिजे होतं मला. मग काय, त्या दिवशी रात्रभर त्याने दोन ते तीन वेळा सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव दिले आणि मला पण गावातील ती जत्रा चांगलीच लक्षात राहिली. सकाळी पहाटे मला वाटतं चार वाजता मी तिथून घरी आले. खूपच दमून थकून गेले होते. मला कामाने खूपच थकवा जाणवत होता. मी घरी आल्यानंतर अगदी आराम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायला उशीर झालं होतं. घरातली आमची आई म्हटली का उशीर झाला? मी म्हटलं की अगं रात्री उशिरापर्यंत कार्यक्रम चालला ना आणि ती जागरूक झाल्यामुळेच मला थकवा आला आणि झोप लागली. मी असं म म्हणून तिला कारण सांगितलं. मात्र माझ्यासमोर तोच तरुण येत होता. दोन तीन दिवस होता. मात्र दोन तीन दिवस मी काहीतरी बहाणा काढून त्याला भेटायला जायचे आणि तो माझी इच्छा पूर्ण करायचा. तर कशी वाटली या कथेला ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.